भरपूर वांब्या बुजल्या आज गुढी.
मग
लय मजा आली, लय वांब्या.
पण दुखाटाय लय लागायचा.
हा ना, दुखाटाही लागायचं आहे. आता एवढा मस्त चोळू, सुपात पाकडू आणि मग खाऊ.
हं.
हा
हा.
तर मित्रांनो, आज गहू कापायचा आज आहे. भरपूर वाळला गहू. घरवाले गेले पुढं, मी चाललो आता जेवण खाऊन नंतर. पाणी भरत होतो तो सकाळी कांद्याला. चला आता गहू कापाय जाऊ. कापाय सुरुवात केली घरवाले ना, कापलाय जरासा. पाणी बिणी आणलं का पियाला? गुडे तू काय बसले नाही म्हणते?
मला नाही.
इळा नाही बोल.
काय?
गुडे आज सरबत करून प्यायचा का?
हा. गवळी बुजू खाऊ.
साखर आणले. वांब्या वांब्या कडू बाजूला निळ्या.
हा. कर ना.
तू बुजशील ना?
मला बे वाटत.
मग मीच बुजवून देऊ का?
हा.
गोड लागते का वांब्या?
मग काय?
मम्मीला सांग म्हणा निळ्या निळ्या आता जराशा चांगल्या बाजूला कडून ठेवू.
मम्मी निळ्या निळ्या बाजूला काढून ठेवू.
माझ्यात नाही, आपला वाळून गेलाय.
कवा वाळला था.
मग गव्हास गव्हासल्यावर ठेवतो कडून.
हा.
बर दुपार झाले, अर्धा वावर झालाय सोंगून गहू कापून. आता पाणी प्यायला जातो. अय कले चाल, तुला पाणी प्यायचं का? लय ऊन झालंय.
मी पिल मग.
आता पाणी प्यायला बसतो जरा सावलेलं.
गार पाणी आहे का?
आलं का रे शेतकऱ्याचा फ्रीज पे कसा राहतो, बाटलेलं टायल शिवेल भिजवून ठेवायचा. एकदम गार पाणी होतं, थंड पाणी आहे पे.
हम्म.
मम्मीला म्हणा पाणी प्यायचं वाद बोल.
मग पाणी प्यायचं की यावं? ये मग मगून. पूर्ण कापून झालंय, आता बांधायचंय. इकडे पप्पा काय करीत?
पप्पा या काय करे तर असा?
मी पेंड्या बांधायला आळी बनवतो ना तानसाची.
हा.
कशी बनवायची?
कशी बनवायची?
हे आळी तुला नाही काय आता अजून?
हा. उहुं.
त्याला काय अशा तानसाच्या काड्या घ्यायच्या अशा घेतल्या का अशा?
हा.
निम्म्या इकडे घ्यायच्या, निम्म्या इकडे घ्यायच्या, चार चार या अशा उलट्या पालट्या घ्यायच्या. हे असा घर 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 पिळा घालायचा. एकच हात फिरवायचा ना, दोन्ही नाही फिरवला ना मग पिळा नाही बसत.
उहुं.
आपल्याला आता गहू बांधायचा आहे. पूर्ण बांधून झाला का मग आपण वांबे बुजू. हां बरोबर.
हा.
बडबड कर.
बांधता.
पुढे किती वाजला असतील?
आता दोन एक वाजला या.
हा जेवायचं असं का नाही घरी?
जायचं मग. मम्मीची अजून एकच पिंडी नाही होत. और
बांधा येईल मग.
काड्या घ्यायच्या. तुम्ही असाल का नाही जेवायला दुपारची?
मग हा
झाला एवढा बांधून.
एक एकच पेंडे राहिले.
आता एक एकच पिंडी राहिले, ही एक आणि ही एक. मग झाला सगळं या.
आता जाऊ सावलेलं पाणी पियाला परत एकदा वांद्या बुजू.
आता जा चालेल पाणी प्यायला नाही एकदा. मग पा वांब्या बुजू आम्ही. मीच तू पेटवली, आता वांब्या बुजायच्या. तर अशा प्रकारे बुजीत असते.
झाल्या बुजून आता. काही बऱ्याच जळल्या गोळा करतो ह्या पाय एवढ्या ह्या
हम्म.
गोळा करून राहिलो, बुजून झाले आता. लय शेक लागतो उन्हाची,
मग
दुखाट मोकार लागत.
हा.
इकडे एवढा गोळा करून झाले, टोकरी भरत आले.
हम्म.
अजून याच्यात बऱ्याच गावसायच्या.
मग कराया मग.
अर्धा चोळायचा झालाय, अर्धा राहिलाय. तुम्ही बघू शकताय.